Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio
लातूर लोकसभा निवडणुकीमध्ये तब्बल सात लाख एकोणचाळीस हजार सहाशे सत्याऐंशी मतदारांनी मतदानच केलं नाही. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण एकोणीस लाख सत्याहत्तर हजार बेचाळीस मतदारांपैकी बारा लाख सदतीस हजार तीनशे पंचावन्न मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. म्हणजेच मतदारसंघामध्ये बासष्ट पॉईंट एकोणसाठ टक्के मतदान झाल्याचे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर-घुगे यांनी सांगितले आहे. तसेच दोन हजार एकोणीसप्रमाणे झिरो पॉईंट पंधरा टक्क्यांनी मतदानात वाढ झाल्याचीही त्यांनी माहिती दिली आहे. मात्र यावेळी सात लाख एकोणचाळीस हजार सहाशे सत्याऐंशी मतदारांनी मतदानाकडे अक्षरशः पाठ फिरवली, म्हणजे मतदानच केलं नाही. याचा अर्थ काय घ्यायचा? दहा लाख पस्तीस हजार तीनशे शहात्तर पुरुष मतदारांपैकी सहा लाख चौसष्ट हजार सहाशे तीस मतदारांनी मतदान केले, तर तीन लाख सत्तर हजार सातशे शेहेचाळीस मतदारांनी मतदान केलंच नाही. एवढंच नाही तर या महिलांमध्ये मतदानाबद्दल प्रचंड उदासीनता दिसून आली. एकूण नऊ लाख एक्केचाळीस हजार सहाशे पाच मतदारांपैकी केवळ पाच लाख बहात्तर हजार सातशे महिला मतदारांनी मतदान केले, तर तीन लाख अडुसष्ट हजार नऊशे पाच महिलांनी मतदानाला जाणे पसंत केले नाही. शिवाय एकसष्ट तृतीयपंथीयांमधून केवळ पंचवीस जणांनी मतदान केले. लातूर लोकसभा मतदारसंघात सुमारे साडेसात लाखांच्या जवळपास मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवल्याचे दिसून आले. याचे कारण मोदी सरकार व भाजपवर असलेली चीड, तसेच काँग्रेससह सर्वच राजकीय पक्ष वा नेत्यांच्या कारभाराबद्दलची लोकांमधील मोठी नाराजी, खोटी आश्वासने, गद्दारी, पक्षाची फोडाफोडी, स्वार्थी व धर्मांध राजकारण, महागाई, हम करेसो कायदा ही प्रवृत्ती, राजकारणातील घसरत चाललेली नीतिमत्ता, स्वार्थी भावना असे मुद्दे मतांचा टक्का न वाढण्याला कारणीभूत आहेत. लातूर लोकसभेला जे काही बासष्ट पॉईंट एकोणसाठ टक्के मतदान झालेलं आहे, या मतदानाचा कौल कुणाला मिळेल हे येत्या चार जूनलाच मतमोजणीच्या दिवशी कळणार आहे. या लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे भाजपचे उमेदवार सुधाकर शृंगारे, महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार नरसिंग उदगीरकर, तसेच बसपाचे विश्वनाथ आल्टे यांच्यासह एकोणतीस उमेदवारांचे भवितव्य मतदान यंत्रात बंद झाले आहे.